नमस्कार नंदुरबार जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठीचा अविश्वास प्रस्ताव बारगडला नंदुरबार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यावर विरोधकांमार्फत अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला होता या अविश्वास प्रस्तावावर आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषदेच्या यहामोगी सभागृहात मतदान प्रक्रिया राबवण्यात आली या मतदान प्रक्रियेला अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी गोविंद दानेज हे उपस्थित होते जिल्हा परिषदेच्या एकूण छप्पन सदस्यांपैकी एक्कावन्न सदस्य या मतदान प्रक्रियेसाठी उपस्थित होते यामध्ये भरत गावित संगीता गावित रतन पाडवी गणेश पराडके ऐश्वर्या रावळ हे सदस्य गैरहजर होते अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यावर अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने मतदान करण्याकरता सांगितले एकाही जिल्हा परिषद सदस्याने आपला हात वर करून मतदान केले नाही त्यामुळे हा अविश्वास मार्गडला हो। अविश्वासाचा ठराव था जेव्हा आणला तेव्हा आमचे जे सदस्य आहे त्यांना विरोधकांनी खोटं नाट त्यांना सांगून आणि खोट नाट पद्धतीने त्यांना सांगून हा अविश्वास आणला आणि जेव्हा आमच्या सदस्यांना हे समजलं की हे जे आरोप लावताय हे खोटे नाटे आहे तर त्याच्यानंतर जे पण सदस्य ज्यांनी अविश्वासासाठी सह्या केल्या होत्या ज्यांना खोटं बोलून सह्या घेतलेल्या होत्या त्या सर्व सदस्यांनी माझी भेट घेऊन मला सांगितलं की ताई आम्ही तुमच्या सोबत आहे आम्हाला या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा विरोधकांनी केला होता तर त्याच्यासाठी आज मला एक गोष्टीचा आनंद आहे की मी अध्यक्ष झाली तेव्हा एकतीस मतदानाने अध्यक्ष झाली आणि आज अविश्वासाचा जो प्रस्ताव होता तो खारिज करण्यासाठी मला एकावन्न मतदान भेटले या गोष्टीचा मला आनंद आहे जिल्हा परिषद नंदुबार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या विरुद्ध अवश्य ठराव हा प्राप्त झाला होता त्या अनुषंगाने महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम एकोणपन्नाच्या तरतुदीप्रमाणे आज जिल्हा परिषद सदस्यांची सभा बोलवण्यात आली होती या सभेला छप्पनपैकी एकावन्न सदस्य उपस्थित होते या सभेमध्ये अशोक ठरावाबद्दलच्या कायदेशीर तरतुदी सर्वांना सांगण्यात आल्या आणि अशोक ठराव बाजून अशोक ठरावाबद्दल ठराव हा मतदार टाकण्यात आला तथापि अशोक ठरावाच्या बाजूने समर्थनार्थ कोणीही वर करून मतदान केलेलं नाही त्यामुळे याबाबतची कार्यवाही ही त्या पद्धतीने करण्यात आलेली आहे